अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामीसूत महाराजांना स्वामींची त्यांच्यावर कृपा कशी झाली हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री हरिभाऊ तावडे उर्फ स्वामी सूत हे मुंबई म्युनिसिपालिटीमध्ये नोकरीला होते. त्यांनी एक व्यापार केला, पण त्यात खूप नुकसान झाले. पण पुढे स्वामी कृपेने पंडित म्हणून एका गृहस्थांनी त्यांची हमी घेतली. त्यावेळी पंडितांनी अक्कलकोट स्वामींची महती ऐकून नवस केला. आश्चर्यकारकरित्या एका जुन्या व्यवहारातून पंडितांना अचानक पैसे मिळाले व त्यांनी हरिभाऊंचे कर्ज फेडले. ही स्वामी कृपेची प्रचिती आल्यामुळे सगळे मिळून पहिल्यांदाच स्वामींच्या दर्शनास अक्कलकोटला गेले. श्री स्वामींनी हरिभाऊंना प्रथम भेटीतच सांगितले की तू कुळावर पाणी सोड व माझा सूतपुत्र हो. झालेल्या फायद्यातील तीनशे रुपये त्यांनी सोबत आणले होते. त्याच्या स्वामींनी चांदीच्या पादुका करून आणायला सांगितल्या. त्या पादुका मोठ्या प्रेमाने त्यांनी सलग चौदा चौदा दिवस वापरल्या. अनेक सेवेकऱ्यांना त्या आपल्याला प्रसाद मिळाव्यात अशी इच्छा होती, पण स्वामींनी प्रसन्नतेने आपल्या हात, पाय, तोंड वगैरे अवयवास लावून त्या पादुका स्वामी श्री स्वामीसुतांना प्रसाद म्हणून दिल्या. स्वतः श्री स्वामी महाराज त्या पादुकांना आत्मलिंग म्हणत असत. त्यांनी स्वामीसुतांना तो प्रसाद देऊन तू तुझे घरदार धंदा सोडून दर्या किनाऱ्यावर जाऊन किल्ला बांधून ध्वजा उभी कर अशी आज्ञा केली. त्याच रात्री गावाबाहेरील पिंपळाच्या झाडाखाली श्री स्वामींनी हरिभाऊंना अनुग्रह केला व उशाखालची छाटी व कफनी अंगावर फेकून कृपा व्यक्त केली.
श्री स्वामी सुतांनी श्री स्वामी आज्ञेचे तंतोतंत पालन करून आपला संपूर्ण संसार घरदार लुटवले. बायकोचे दागिने हे ब्राह्मणांना दान करून टाकले. त्या काळात ते दागिने जवळपास शंभर तोळ्याचे होते. अंगावर मणिमंगळसूत्र देखील ठेवले नाही. स्वतः भगवी कफनी नेसले व बायको ताराबाईला पांढरे पातळ नेसायला लावून स्वामी सेवा सुरू केली. अत्यंत निस्पृहपणे व वैराग्याने त्यांनी खूप मोठे स्वामी सेवा कार्य केले. हजारो लोकांना स्वामी भक्तीस लावले. सुरुवातीला त्यांचा मठ कामाठीपू यात होता. नंतर तो मठ कांदेवाडीत स्थलांतरित झाला. श्री स्वामींच्या आत्मलिंग पादुका देखील सुरुवातीला याच कांदेवाडी मठात होत्या. कालांतराने त्या मुंबईतील चेंबूर येथील मठात नेण्यात आल्या. तेथे सर्वांनी आवर्जून दर्शन घ्यावे. स्वतः श्री स्वामींनी अनेकांना दर्या किनाऱ्यावर जाऊन स्वामी सुताचे मार्गदर्शन घेण्याची आज्ञा केलेली होती. श्री स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या चैत्रशुद्ध द्वितीयेच्या उत्सवाची परंपरा श्री स्वामी सुतांनीच प्रथम शके सतराशे ब्याण्णव म्हणजेच अठराशे सत्तर साली सुरू केली. अक्कलकोट येथे त्या पुढील वर्षीपासून स्वामींच्या समक्षच हा उत्सव होऊ लागला. महाराज अतीव प्रेमाने स्वामी सुतांना चंदूलाल म्हणत असत. श्री स्वामींनी आपल्या पश्चात स्वामी सुतांना आपले कार्य पाहण्यासाठी अक्कलकोटला पाचारण केले, पण श्रीगुरूच्या नंतर आपण राहू शकणारच नाही असा त्यांनी पवित्रा घेतला. अनेक लोकांना स्वामींनी मुंबईला पाठवले स्वामी सुतांना घेऊन येण्यासाठी, पण शेवटपर्यंत ते श्री स्वामीसमोर आलेच नाहीत. त्यांनी आणि त्यांनी मुंबईतच देहत्याग केला. त्यावेळी स्वामींनी अक्कलकोटात विपरीत लीला करून स्वामी सुतावरील आपले परमप्रेम प्रकट केले. स्वतः श्री स्वामी महाराजांनी स्वामी सुताच्या मातोश्री काकूबाईचे हर प्रकारे सांत्वन केले. स्वामी महाराजांचे आपल्या या अनन्य सुतावर विलक्षण प्रेम होते.
श्री स्वामीसुत महाराजांचे काही अभंग आहेत. दुर्बुद्धी वासना कधी उपजो नेदी, सांभाळावे आधी तये वेळी. सर्व अंगीकार दिनाचा करावा, मज नाचवावा आपुल्या गुणी. ऐशा परी सोय करुणी दयाळा, तुझे स्वरूप डोळा दाखवावे. स्वामीसुत म्हणे संकल्प त्वा केला, जीवनमुक्त झाला बाळ तुझा. राजाधिराज सद्गुरू श्री स्वामींच्या या महान पुत्राच्या श्री स्वामीसुत महाराजांच्या श्रीचरणी अनंत दंडवत प्रमा प्रणाम. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.